मध्ये आम्हाला पुन्हा इंटरफेअर करता आलेला नाही आणि आम्ही कुठे मध्ये तुम्हाला इंटरफेअर केलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो काही आता महत्वाचा 2.5-3 महिन्याचा कालावधी आपला निघून गेला.
साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सय्यद अहमद बोलतो आपण.
हा, बोलो सय्यद भाई, बोलो.
करा करा साहेब मार्गदर्शन. चला, आज लाभले तुम्ही.
हा, तर या सगळ्या गोष्टीमध्ये थोडस प्रशिक्षणार्थ्यामध्ये विसंवाद दिसून आला आणि मग नंतर मी सगळ्यांना एकत्र करण्याचा माझा प्रयत्न होता. मी भरपूर सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि तुकाराम बाबांना सुद्धा मी सांगलीमध्ये स्वतः जाऊन भेटलो आणि बाबांना सुद्धा विनंती केली की बाबा, तुमच्या आमच्या स्पर्धेच्या या भानगडीमध्ये या गोरगरीब लेकराच्या आयुष्याचं नुकसान होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्याकरिता आपण सगळेजण संघटित होऊ, एकत्र येऊ आणि एकत्र येऊन आपण या लढ्याला एक तीव्र स्वरूप देऊ. पण बाबांनी मला होकार दिला. पण बाबांनी मधल्या काळामध्ये 5 तारखेचं आंदोलन स्वतःच घोषित केलं, ते कुणाशी आमच्याशी कुणाशी चर्चा न करता. बरं, त्यांनी आमच्याशी चर्चा नाही जरी केलं तरी आम्हाला त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. त्यांनी 5 तारखेला आमरण उपोषण बसणार म्हणून म्हटलं होतं, पण काही कारणास्तव त्यांचं 5 तारखेचं उपोषण 9 तारखेला गेलेलं आहे. आज तारीख 7 आहे का 6?
7, 7.
आज 7 तारीख आहे, म्हणजे साधारण परवा दिवशीपासून त्यांचं उपोषण आहे का नाही आहे आणखी माहिती नाही. 9 तारखेला तर त्यांनी घोषित केलेलं आहे. पण बाबांनी एकट्याने असं घोषित न करता सगळ्या नेतृत्वाशी एकत्रितरित्या विचार करून जर केलं तर आणखी छान होईल. पण त्यांनी नाही केलं तर आमचं काही शंका पण नाही, आमची काही तक्रार पण नाही. त्यांनी जर स्वतः